नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी पुढील प्रोमोमध्ये रघुनाथच्या निर्णयामुळे उमा खूप दुःखी असते आणि खरं तर त्याचा निर्णय दायजीला पण आवडलेला नसतो. दायजीला ओवी खूप आवडत असते. मूल होणार नाही यामुळे ओवीला नाकारणं हा दायजीला स्वार्थीपणा वाटत असतो. उमा दायजीच्या रूममध्ये येते तर ती दुःखी असते. दायजी म्हणते, उमा काय झालं? उमा म्हणते, काहीच नाही. ती म्हणते, उमा मला माहिती आहे तू ओवीला मुलगी मानतेस आणि तिच्यावर जर अन्याय होत असेल तर कुठल्या आईला सहन होईल? उमा म्हणते, दायजे श्रीनू आणि ओवीचं एकमेकावर खूप प्रेम आहे हे माहीत असताना श्रीनूचं लग्न चारूसोबत कसं लावायचं? श्रीनूचा पण विचार करायला हवा ना. त्याने तर मला वचन दिलं की तो ओवीशीच लग्न करणार. दायजी म्हणते, उमा आपल्या श्रीनूसाठी ओवीपेक्षा चांगली मुलगी मिळूच शकत नाही. आता मात्र उमाला खूप आनंद होतो. ती उमाचा हात हातात घेते आणि म्हणते, शिनू आणि ओवीचं लग्न मी लावून देते. उमा म्हणते, हे आणि ललिताई? दायजी म्हणते, ते माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही. उमा म्हणते, चारू? दायजी म्हणते, तिची समजूत मी काढेल. आता मात्र उमाला खूप बरं वाटतं. दायजी म्हणते, जा आणि आराम कर, थकली असशील ना? उमा म्हणते, ठीक आहे दायजे, तुम्ही पण झोपा. सकाळी उमा दार उघडते आणि म्हणते, दायजे. पण समोरचं दृश्य बघून ती एवढी हादरून जाते की मोठ्याने ओरडते, दायजे. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.